मित्रांनो, दिल्लीमधले निर्भया, उत्तर प्रदेशातले हाथरस, कोलकात्याचे अभया प्रकरण आणि आता आपल्या महाराष्ट्रात बदलापूरमध्ये चिमुकलीवर अत्याचार. अतिशय चीड आणणाऱ्या या साऱ्या घटना. यापेक्षा जास्त असंवेदनशील गोष्ट म्हणजे यासारख्या गुन्ह्यांमध्ये सुद्धा तक्रार दाखल करण्यात पोलिसांनी दाखवलेली दिरंगाई. गुन्हा झालेल्या ठिकाणी झालेला पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न. या घटनांमध्ये खऱ्या गुन्हेगारांना कठोर शिक्षा झालीच पाहिजे, परंतु हे खरे गुन्हेगार समोर आणण्यासाठी तपास यंत्रणांकडून तत्परतेने पावलेसुद्धा उचलली गेली पाहिजे. अन्यथा न्यायदेवताही पुराव्यांअभावी काही करू शकणार नाही आणि हे नराधम मोकळे सुटून जातील. राम मंदिर होणार, रामराज्य येणार, पण गरीब बिचारी सीता वनवासच का भोगणार? राम मंदिर होणार, रामराज्य येणार, पण गरीब बिचारी सीता वनवासच का भोगणार? पाशवीपणा म्हणावा तर पशुसुद्धा धिक्कारतील, बदनामी होते त्यांची, माणसावरच दावा गुदरतील. पाशवीपणा म्हणावा तर पशुसुद्धा धिक्कारतील, बदनामी होते त्यांची, माणसावरच दावा गुदरतील. अत्याचार करायचा, झाकण्यासाठी जीभ कापायची, तरीही वाचा फुटलीच तर चिताच पेटवायची. अत्याचार करायचा, झाकण्यासाठी जीभ कापायची, तरीही वाचा फुटलीच तर चिताच पेटवायची. नराधमपणाची कोणती पातळी गाठायची आता बाकी आहे? आरोपीच्या पिंजऱ्यात उभी इथे चक्क खाकी आहे. नराधमपणाची कोणती पातळी गाठायची आता बाकी आहे? आरोपीच्या पिंजऱ्यात उभी इथे चक्क खाकी आहे. आंधळी जात, आंधळा धर्म, आंधळेपणाचं राजकारण हट्टी, न्यायदेवताही हतबल उभी, बांधून डोळ्यांवरती पट्टी. आंधळी जात, आंधळा धर्म, आंधळेपणाचं राजकारण हट्टी, न्यायदेवताही हतबल उभी, बांधून डोळ्यांवरती पट्टी. न्यायदेवताही हतबल उभी, बांधून डोळ्यांवरती पट्टी. मित्रांनो, या बळी पडलेल्या चिमुकल्यांसाठी आता मेणबत्त्या पेटवण्याची वेळ निघून गेली आहे. वेळ आली आहे समाजानेच पेटून उठण्याची.